लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
माझं वय आता 90 वर्ष झाले. या आंदोलनासाठी भ्रष्टाचाराच्या विरोधात एवढी लढाई केली, 10 कायदे आले. आता कुठपर्यंत लढणार? आता जे बोलतात त्यांनी लढलं पाहिजे, त्यांनी पुढे आलं पाहिजे. तरुणांनी, युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे, त्यांनी पुढे आलं पाहिजे, त्यांनी बोललं पाहिजे. आता 90 वर्षाचं वय झाल्यानंतर काय बोलणार, म्हणून मी आता बोलत नाही. पूर्वी होत होते आंदोलन होत होती म्हणून तर 10 कायदे आले ना. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, लोकपाल, लोक, हे जे कायदे आले ते लोकांच्या पाठबळामुळे झाले. शेवटी सरकारला कायदे करावे लागले. नाही, ज्यांना जे वाटतं ते बोलतील. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणाच्या तरी तोंडाला हात लावता येत नाही. त्यांना जे म्हणायचं म्हणू द्या, मी माझ्या रस्त्याने चालत राहणार.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.